गळीत हंगाम लांबण्याची शक्यता, मजुरांच्या अभावी कारखाने हतबल. यंदा गळीत हंगाम लांबण्याची शक्यता असून साखर कारखान्यांना तोडणीसाठी लागणारे मजूर मिळण्यात अडचणी येत आहेत. साखर कारखान्याकडे मजुरांची तोकडी यंत्रणा उपलब्ध आहे, ज्यामुळे गाळपाचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी ते संघर्ष करत आहेत. यामुळे गळीत हंगाम लांबला असून शेतकऱ्यांनीच ऊस तोडणीस प्रारंभ केला आहे.
सद्यस्थितीत तोडणीसाठी जास्त मजूर मिळणे कठीण होत आहे. या अभावी साखर कारखाने मेटाकुटीस आले आहेत. पूर्वी शेतकऱ्यांप्रमाणे मजूर आणि शेतकऱ्यांमध्ये सहकार्याने खुशाली दिली जात असे. मात्र स्थानिक मजुरांचे प्रमाण कमी झाले. शेतकऱ्यांची अवस्था अशी झाली आहे की त्यांना कामासाठी आपापल्या गट कार्यालयाकडे आणि कारखान्याकडे हेलपाटे मारावे लागतात. सध्याच्या परिस्थितीमध्ये तरुण पिढी शेतकरी व्यवसायाकडे वळण्याऐवजी शहरातील लघु उद्योगांकडे वळली आहे. यामुळे शेतकऱ्यांसमोर तोडणीसाठी मजुरांची मोठी कमतरता निर्माण झाली आहे. अशा परिस्थितीत गळीत हंगाम लांबण्याचे संकट निर्माण झाले. आधुनिक शेतीचा अवलंब करत असताना ऊस शेती शेतकऱ्यांसाठी सोपी वाटत असली तरी तोडणी करताना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. ऊस तोडून साखर कारखान्याला पाठवणे शेतकऱ्यांसाठी एक मोठं आव्हान बनलं आहे. मजुरांची कमतरता आणि तोडणीचे वाढते खर्च शेतकऱ्यांच्या डोईजड झाला आहे. परिणामी तोडणीसाठी शेतकऱ्यांना मोठ्या संघर्षाला सामोरं जावं लागतं. काही ठिकाणी शेतकऱ्यांना तोडणीसाठी रस्त्याची आणि पाण्याची अडचण येत आहे. अशा परिस्थितीत तोडणी यंत्रणा शेतकऱ्यांना तोडून ठेवा, आम्ही भरून नेतो अशी ऑफर देत आहेत. यामुळे शेतकऱ्यांना तोडणीची समस्या कमी होत असून त्यांना यंत्रणेकडून सुलभतेने तोडणीचा मार्ग मिळत आहे. तथापि या ऑफरमुळे शेतकऱ्यांना यंत्रणांच्या अटी आणि शुल्कांचा विचार करावा लागत आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, कुरुंदवाड.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free. यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.